पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची. अगदी टम्म फुगलेली, दुसऱ्या दिवशी तशी ना तशी नरम राहणारी, लुसलुशीत गुबगुबीत, वरतून जितकी नरम आतूनही तितकीच नरम, भरपूर लेयर्स असणारी घडीची चपाती आपण आज बघणार आहोत की कशी बनवायची. अगदी नवीन शिकणारे सुद्धा या चपातीला आरामात बनवू शकतात. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत की चपाती नरम कशी होणार, पीठ मुरणार कसं, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भरपूर जणांना गोल पोळ्या जमत नाही किंवा फुगत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बघू शकता तुम्ही कशी अशी नरम चपाती झाली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी ना पाणी घ्यायचं, जेवढं तुम्ही पीठ घेता ना त्यानुसार त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यानंतर एक पळीभर तेल टाकायचं. तर तुम्ही बघू शकता मी पाण्यामध्ये एक पळीभर तेल आणि मीठ टाकून चांगलं ढवळून घेतलं आहे. आणि एक मोठी परात घ्यायची आणि तुम्हाला घरामध्ये जितक्या पोळ्या लागतात तितकं तुम्ही पीठ चाळून घ्यायचं. प्रत्येकाला रोजचा अंदाज असतो की किती पीठ लागतं ते. मला जेवढं लागतं तेवढं मी चाळून घेतलं आहे, जेवढं आमच्या घरात लागतं तेवढं. तर मी इतकं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये हळूहळू करून जे आपण पाण्यामध्ये मीठ आणि तेल टाकलेलं होतं ते पाणी मी हळूहळू करून टाकून घेते. तर पीठ जास्त आपल्याला नरमही नाही भिजवायचं आणि घट्टही नाही भिजवायचं. जास्त जर एकटी ते पाणी टाकलं ना आपण तर एकदम पातळही होऊ शकतं, मग पीठ वाढत जातं. तर त्यासाठी मी हळूहळू पाणी टाकून असा थोडासा घट्टसर गोळा मळून घेते. एकदा घट्ट गोळा झाला तरी चालेल, पण पातळ झाला ना कोरडं पीठ टाकावं लागतं आणि पीठही वाढतं. तर चांगलं पीठ मुरण्यासाठी किंवा नरम पोळ्या येण्यासाठी मी अशी एक मूठ बनवली आहे आणि त्याने पिठाला असा दाब देते वरतून. तर मला थोडंसं घट्ट वाटतंय पीठ, म्हणून मी थोडासा पाण्यामध्ये हात बुडवून चांगलं मुठीने पिठाला असं मळून घेते. याने काय होतं, पोळ्या अगदी टम्म फुगतात आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत नरमसुद्धा राहतात. तर मी दोन्ही हाताने चांगलं पीठ जे आहे 1 ते 2 मिनटं चांगलं मळून घेते. तर पीठ मळून झाल्यानंतर एवढं बघा हे पाणी उरलं आहे त्यातलं. त्यानंतर पिठाला हलकासा म्हणजे गोल आकार असा शेप द्यायचा आणि हलकं तेलामध्ये हात बुडवून पातेलं जे आहे ते झाकून ठेवायचं. आता हे झाकून ठेवल्याने काय होतं, छान पीठ मुरतं आणि पोळ्या एकदम सॉफ्ट होतात. तर हे मी 10 ते 15 मिनटं पीठ झाकून ठेवते.
तर 10-15 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अजिबातही हाताला पीठ जे आहे ते चिपकत नाही आहे. तर अर्धा मिनिटभर परत एकदा मी पिठाला चांगलं असं मळून घेते. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असं पीठ झालं आहे. तर पीठ आता पोळ्यांना सुरुवात करूया. सर्वात आधी मी गॅसवरती तवा तापवण्यासाठी ठेवते. तवा एकदम असा चांगला तापलेला हवा पोळ्यांसाठी, म्हणजे पोळ्या एकदम छान भाजल्या जातात किंवा डागत वगैरे नाही. जोपर्यंत तवा भाजतोय ना तोपर्यंत आपण छोटे छोटे असे उंडे करून घेऊ, जशा तुम्हाला चपात्या हव्या आहेत तशा. तर मी इथे 7-8 असे उंडे करून घेतले. मोठ्या मोठ्या हव्या असतील तर तुम्ही मोठेही करू शकता. मी या पद्धतीने करून घेतले. तर चपात्या ठेवण्यासाठी एक जाळीची चाळणी वगैरे घ्या आणि त्यामध्ये एक असा सुती कपडा आथरा, रुमाल वगैरेही तुम्ही टाकू शकता. आणि पोळ्यांना सुरुवात करूया. एक उंडा मी घेतला आहे. त्या उंडेची आपण जेवढी पुरी बनवतो ना तेवढी अशी पुरीसारखी आपण पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर ना हवं असलं तर तुम्ही पीठही टाकू शकता. त्यानंतर एक थोडासा तेल घ्यायचं आणि त्यावर थोडं पीठ टाकून एक अर्धी घडी मारून परत तेल लावून थोडंसं पीठ टाकून अशा पद्धतीने उंडा करून घ्यायचा. याने पीठ टाकल्याने आणि तेल लावल्याने मस्त अशी टम्म अशी पोळी फुगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना आपण जशी उडदाचे पापड लाटतो ना तेवढा जोर नाही द्यायचा चपातीला कधीच. एकदम हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आणि सर्वात आधी कडा लाटून घ्यायचा. कडा लाटल्याने ॲटोमॅटिक चपाती गोल होते आणि एकदम एकसारखी लाटल्या जाते. तर तुम्ही बघू शकता मी सर्वात अगोदर कडाच लाटून घेते, मध्ये आपोआप लांबल्या जाते पोळी, मध्ये अजिबात जाड नाही राहत आणि कडेने पण जाड नाही राहत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी चपाती बनवली, इतकी जाड आणि पातळ हवी. थोडंसं तेल लावून वरतून पोळीला आणि तव्यावरती टाकली. तवा चांगला तापलेला पण होता आणि पोळीला घडी घडी असं उलत पालत पण नाही करायचं. जेव्हा हळूहळू थोडेसे असे बबल्स यायला लागतील, म्हणजेच थोडीशी पोळी भाजायला लागली तेव्हाच पोळीला उलटं करायचं. त्याने काय होतं, घडी घडी उलट पालट केली तर पोळी चांगली फुगत नाही. तर तुम्ही बघू शकता कशी हळूहळू पोळी जी आहे मस्त अशी फुगत आहे. आणि मी तिला परत एकदा उलटी करून थोडंसं तेल वगैरे लावून मस्त अशी खरपूस भाजून घेईल. अगदी ह्या जर ट्रिकने तुम्ही चपात्या बनवल्या, नवीन शिकणारेसुद्धा एकदम इझिली बनवू शकतात. किंवा काहींना गोल पोळ्या वगैरे जमत नाही, कडक पोळ्या होतात, काठ जाड राहतात. तर अशा पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही बनवले तर मस्त अशा लुसलुशीत किंवा मऊसूत अशा चपात्या बनवून तयार होतात. तर याच पद्धतीने मी सगळ्या ज्या चपात्या आहे मी बनवून घेते.
तर तुम्ही बघू शकता, पटापट पटापट मी अशा सगळ्या चपात्या ज्या आहेत मी बनवून घेते. सगळी एक आणि एक चपाती अशी टम्म फुगती आहे. अगदी ओठाने सुद्धा खाल अशा चपात्या नरम आणि मऊसूत झालेल्या होत्या. तर एक आणि एक मी तुम्हाला चपाती दाखवली कशी टम्म अशी फुगली, नरम झालेली. त्याही इतक्या कमी वेळेत मी बनवल्या आणि एकदम मऊ मऊ लुसलुशीत चपात्या झाल्या आहे. बघू शकता तुम्ही, एकदम कडकही नाही झालेल्या, पातळही नाही झालेल्या, जाडही नाही झालेल्या. हाताने सुद्धा दाबून दाखवते कशा नरम अशा चपात्या बनवल्या आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.